नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज manojjarangepatil यांच्या मराठा आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. कालपासून तर त्यांनी पाणीसुद्धा सोडलेले आहे, त्यांची तब्येत खालावलेली आहे अशा बातम्या येत आहेत. पण या आंदोलकांचा मुंबईकरांना किती त्रास होतोय आपण हे बघूया. आता ही अभिनेत्री आहे, ABP माझाने बातमी चालवली, बुलेटिन चालवलं की या अभिनेत्रीला म्हणे प्रचंड त्रास झालाय आणि तिला या सगळ्या आंदोलकांमुळे 5 मिनिटपेक्षा जास्त वेळ रस्त्यात थांबावं लागलं आणि त्याची एवढी मोठी बातमी ABP माझाने केली. आता या सुमोनाताईला काय काय त्रास झाला हे मी तुम्हाला सविस्तर दाखवते. तिचा त्रास हा त्रास आहे की काही स्क्रिप्ट आहे की उगाच बदनाम करण्याचे प्रयत्न आहे, हेही आपण चर्चेमधून त्यावर विचार करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा या अभिनेत्रीचं असं म्हणणं आहे की मी शूटिंगला जात होते आणि जात असताना मला मध्ये खूप मोठा आंदोलन करत असणारे हे सगळे आंदोलक दिसले. हिचं म्हणणं आहे की हे जे काही आहे आंदोलक यांच्यामुळे मला त्रास झाला आणि या अभिनेत्रीने ट्वीट केलं आणि सांगितलं की मला कसा कसा त्रास झाला. पहिले त्यांनी सांगितले की कुलाबा ते फोर्ट दरम्यानच्या प्रवासात आंदोलकांची गैरवर्तणूक तिला पाहायला मिळाली. ओके, कुठली गैरवर्तणूक आहे हे पाहूया. दुसऱ्या बुलेटिनमध्ये ते म्हणतात आंदोलक गाडीच्या बोनेटवर आणि काचावर बुक्क्या मारत होते. आता जर असं कुणाच्या गाडीवर आंदोलक खरंच बुक्क्या मारत असतील तर ते चुकीचं आहे. हे आंदोलक आहेत का एकदा चेक करा आणि जर कोणी असं करत असतील तर त्यांना तिथेच दम द्या, त्यांच्यावर तिथेच कारवाई करा, त्यांचे फोटो काढा आणि लोकांना सांगा, पोलिसांना सांगा. दुसरी गोष्ट हिने काय सांगितले पुढे बघूया. काही आंदोलक गाडीसमोर उघड्या पोटाशी नाचत होते. तिच्या गाडीसमोर आंदोलक नाचत होते का तर याचे कुठलेही फोटो आणि व्हिडिओ तिच्याकडे नाही आहे, तिने दाखवले नाही. आणि हो, तुम्ही जे फोटो बघत आहे तेवढे उघडे तर नसेलच ना ते, पण एकंदर आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्ये आंदोलक आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी ना तिथे शौचालयाची सोय केली, ना तिथे त्यांनी कशाची सोय केलेली नाही आहे. खाण्यापिण्याच्या खाऊ गल्ल्या बंद आहे, चहा नाही मिळत आहे, पाण्याच्या बॉटल पण नाही मिळत आहेत आणि अशी सगळी गैरसोय झालेली असताना बरेच आंदोलक हे 2 दिवस 1 दिवस आड अंघोळ करतायत आणि ते तिथेच रस्त्यावर अंघोळ करत आहेत, जिथे त्यांना पाणी मिळेल तिथे अंघोळ करत आहेत. असे तर बरेच फोटो आणि व्हिडिओ आलेले आहेत. म्हणजे ते आझाद मैदान आणि फोर्टचा जो परिसर आहे त्याच परिसरामध्ये हे सगळं चाललेलं आहे. ती म्हणते की उघड्या पोटाशी तर बरेच आंदोलक हे तुम्ही बघितलं असेल की खूप पाऊस इथे सतत पडतोय, सगळ्यांच्या अंगावर दिवसभर रेनकोट राहू शकत नाही, त्यामुळे त्याचे फोटो आलेले आहेत. तर उघड्या पोटाशी जर एखाद्या अभिनेत्रीच्या गाडीच्या समोर कोणी नाचत असेल तर चुकीचं आहे. भावांनो, असं करू नका.
पुढे ती काय म्हणते, 5 मिनिटांपेक्षा अधिक वेळ मी एकाच ठिकाणी थांबून होते. बापरे, किती मोठा वेळ थांबावं लागलं म्हणजे हे हास्यास्पद आहे. मी जेव्हा हे वाचलं तेव्हाच मला इतकं हसायला आलं. या बाईला 5 मिनिटापेक्षा जास्त वेळ म्हणताय म्हणजे खरंच जर हिला अर्धा तास, 1 तास थांबावं लागलं असतं तर ही ट्रॅफिक पुढे जात नाहीये हे तर आपण समजू शकलो असतो. पण ही म्हणते 5 मिनिटांपेक्षा जास्त वेळ. कधी कधी तर सिग्नल हा 3 मिनिटाचा असतो. सिग्नलला जेव्हा तुमच्या गाड्या थांबतात आणि मला असं वाटतं की मुंबईकरांना या अशा प्रकारच्या ट्रॅफिकची सवय तर असेलच. हां, अर्थातच तिला 5 मिनिटांपेक्षा जास्त वेळ थांबावं लागणं एकाच ठिकाणी ते पण फार चुकीचं आहे. हे असं नव्हतं व्हायला पाहिजे. बघूया ती पुढे काय म्हणते. रस्त्यावर ना पोलीस होते ना कायदा सुव्यवस्था होती. पोलीस तर मला असं वाटतं 12च्याच ठिकाणी फडणवीस यांनी पाठवले आहेत, पण आता इथं लाखो लोक आल्यानंतर प्रत्येक 4 माणसाच्या सोबत पोलीस कसा काय असणार? आणि म्हणजे ठीक आहे, तिला असं वाटतंय पोलीस असायला पाहिजे होते. पुढे रस्त्यावर केळीच्या साली, प्लास्टिकच्या बाटल्या पडलेल्या होत्या. बरोबर आहे, हे आम्ही समजू शकतो. ही जबाबदारी असते महानगरपालिकेची आणि महानगरपालिकेचे सुरक्षा कर्मचारी हे साफसफाई करत आहे. इवन बरेच आंदोलक हे तिथे रस्ता खराब झाल्याच्या नंतर म्हणजे स्वयंपाक झाला, जेवण झाल्यानंतर की साफही करून घेतात. त्यांच्यामुळे जे झाले ते पण अर्थातच हे होतच असणार आहे. काही इकडे तिकडे जाणारे लोक असतात, पाण्याच्या बाटल्या तिथे टाकतात. हा खरंच बऱ्याच भारतीय लोकांचा प्रॉब्लेम आहे की ते जिथे काही खातात पितात ते तिथेच टाकतात, तर ते तसं टाकू नका. आणि हे जे काही आहे तर तुम्ही कुठल्याही गणपतीच्या दर्शनाला जा, कुठले महाप्रसादाचा कार्यक्रम बघा, कुठल्या ठिकाणी एखादी मोठी सभा झाली राजकारण्यांची तर तिथे बघा लोकं असे पाणी पिऊन पाण्याच्या बाटल्या तशाच फेकून दिलेल्या असतात. तर अर्थातच हे चुकीचं आहे. रस्ते फुटपाथचा कब्जा करून आंदोलकांचा खाणं पिणं झोपणं आंघोळ स्वयंपाक सुरू होता. आता हे आंदोलक आलेले आहेत, तुम्ही एकतर त्यांना तुमच्या घरामध्ये घ्या, 4-4 लोकांना, म्हणजे ते मग रस्त्यावर किंवा फुटपाथवर राहणार नाही. त्यांना फुटपाथवर राहायची वेळ आलेली आहे. हे लोक शेती करणारे गावाकडून आलेले आहेत. मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी आझाद मैदानावर एक तंबूसुद्धा ठोकून दिलेले नाहीयेत जेणेकरून यांची व्यवस्था होईल. हे रात्री बिचारे जिथे जागा मिळेल तिथे झोपतात, पण ज्यांना जागा नाही मिळेल ते फुटपाथवर झोपत असतील. जर काही लोकांना फुटपाथवर झोपायची वेळ आली असेल तर यांच्याकडे तुम्ही हे लोक फुटपाथवर कब्जा करून, कब्जा म्हणजे तुम्हाला तिथे जाऊ नाही दिलं त्यांनी, हा काय शब्द आहे? हे म्हणतायत की हे जे काही आहे एलिट, हे अतिश्रीमंत लोक जेव्हा होतात की नाही, त्यांच्या डोक्यामध्ये पैसा इतका जातो, त्यांच्या डोक्यामध्ये हवा इतकी जाते की त्यांना एखाद्या सामान्य नागरिकांची व्यथा करू शकत नाही.
मुंबईमध्ये काही फुटपाथवर राहणारे लोक नाही आहेत, स्लम एरियामध्ये राहणारे लोक नाही आहेत, भीक मागणारे लोक नाही आहेत. एरवी जेव्हा मोठमोठ्या सभा होतात, क्रिकेटचे मोठमोठे खेळ होतात, अरे कोणते राजकारणी येतात, मोदीजी आल्या होत्या तेव्हा फुटपाथवरून पण लोक बघणारे जाणारे नसतात. आता या ठिकाणी हे 4 दिवस थांबलेले आहे, ते फुटपाथवर थांबलेले आहेत म्हणून त्यात काहीच नवीन नाही आहे. म्हणजे कब्जा केला म्हणजे भाषा कशी वापरायची, यांनी कब्जा केला जसं की आता ते तिथे घरेच बांधणार आणि ते तिथून हलणारच नाही आहे, असं या बाईचं बोलणं आहे.
आता ही तुम्हाला माहिती झाली कोण आहेस थोडक्यात चक्रवर्ती बाई. ही त्या कपिल शर्माच्या कॉमेडी शोमध्ये तुम्ही हिला पाहिलं असेल आणि एकदा त्याच्यामध्ये ती फेमस झालेली आहे. आणि तिचं मूळ गाव लखनौ आहे आणि तिथून ती इथे आलेली आहे मुंबईमध्ये. खाणं पिणं आणि स्वयंपाक सुरू होता, स्वयंपाक काही सुरू नसणार आहे ताई. देवेंद्र फडणवीस यांच्या त्या अधिकाऱ्याने आदेश दिल्यामुळे तिथल्या सगळ्या खाऊ गल्ल्या बंद होत्या. बाहेरून येणारे जे काही खाण्यापिण्याचे टेम्पो आहेत ते सुद्धा पोलीस अडवतायत. मग लोक स्वयंपाक करणार नाहीत, तुम्ही तुमच्या घरामध्ये त्यांना स्वयंपाक करायला देणार आहे. अरे मुंबईकरांनी, काही मुंबईकरांनी किती मदत केलेली आहे. घरून डबे आणून दिलेत, घरून पाणी आणून दिले, घरून काही पोहे आणून दिलेत. आणि हे लोक असं म्हणतात की फुटपाथवर स्वयंपाक करतात, जसं काही काहीतरी नवीनच माहिती देत आहेत. अरे त्यांनी आणलं हे स्वयंपाक करायचं सामान, फुटपाथवर नाही करणार आहे, कुठे करणार आहे? मग बघा पुढे काय म्हणते बघूया. आंदोलनाच्या नावावर मुंबई दर्शन चालू आहे. ए बाई, तू आहे ना जरा तिथे जाऊन बघा, एक माणूस त्यांचा तिथे उपोषणाला बसलेला आहे. त्या ठिकाणी आझाद मैदानावर आलेल्या लोकांसाठी जागा नाहीये. बरेच लोक तिथे असतात, बरेच लोक इकडे तिकडे आहे. त्यांनी ठरवलंच होतं की आपल्याला मुंबईत जायचं आहे, ठीक आहे. आणि आता तिथे राहून जोपर्यंत सरकार पुढची काहीही कारवाई करत नाही तोपर्यंत यांनी का उभं राहायचं? नाराज. मुंबई दर्शन चालू आहे. हा कास्तकार आहे, हा शेतकरी आहे. दिवसभर तो रानामध्ये आभाळाकडे बघत असतो, पाऊस बघत असतो, निसर्ग बघत असतो. त्याच्यासाठी हा काही मुंबईचा घाणेरडा तो समुद्र हा काही नवीन नाहीये. अर्थात मी समुद्राला नावं ठेवण्याची काही गरज नाही, पण मुंबईकरांनी घाण केलेला समुद्र आहे तो. हे म्हणतात की मुंबई दर्शन सुरू आहे, मग करू द्या ना दर्शन. दर्शन नाही करणार, काय करणार? तू इथे मुंबईमध्ये कशाला आली आहेस ते पहिले सांग बरं. तू इथे काम करायला आलेली आहे, लखनौवरून आलेली आहे. मुंबईत मला घरी यायला कसं स्ट्रगल झालं याच्याविषयी तुझ्या बातम्या येत आहेत इंडियन एक्सप्रेसमध्ये वगैरे. म्हणजे तुला घरं गेल्यात लोन नाही मिळालं ह्याचा त्रास बातमी होते. इथं आलेले लाखो लोक हे रोज त्रासातनं जात आहेत, याच्या बातम्या कोणीच करत नाही. त्यांचा तुला त्रास झाला याची मात्र बातमी होते. हे लोक ह्याच राज्यातले आहेत, त्यांच्या राज्याची ही राजधानी आहे. मुंबई ते आपल्याच राज्याच्या राजधानीमध्ये आपला हक्क मागण्यासाठी आलेले आहेत.
त्यांचं काहीच चुकीचं नाहीये. आणि हे जर का तुम्हाला चुकीचं वाटत असेल, मुंबई दर्शन करणार नाही, मुंबई दर्शन नाही, इथे तिथे खेळ खेळतायत, टाइमपास करतायत, काय करणार आहेत ते? वरून पाऊस येतोय, खालून चिखल, खाऊ गल्ल्या बंद केलेल्या आहे, पाण्याची सोय नाहीये, टॉयलेटला जायची सोय नाहीये. हे एवढं सगळं असताना त्यांना तो जो काही सरकारमध्ये बसलेले देवेंद्र फडणवीस यांना ते किती नीचपणा करतायत, किती त्रास देतायत, ह्या सगळ्याचं दुःख घेऊन ते किती वेळ हे करणारे खेळत आहेत, फिरत आहेत. करू देत त्यांना. म्हणतात की मुंबई दर्शन सुरू आहे. अरे तुला काय त्रास आहे? मुंबई दर्शन, ते त्यांच्याच राज्याचं दर्शन करतायत ना, करू दे की त्यांना दर्शन. का महाराष्ट्रातल्या बाकीच्या जिल्ह्यामध्ये नांदेड, परभणी, मराठवाडा, विदर्भातून लोक येतात, त्यांनी मुंबई दर्शन करू नये? अगं आता ह्या बोलण्यावरून कळतं की हे एलिट झालेल्या, अतिश्रीमंत झालेल्या लोकांच्या डोक्यामध्ये किती हवा गेलेली असते. आणि तुम्ही जर कधी श्रीमंत झालात ना, हे अशी हवा जाऊ देऊ नका. बरं, खालच्या सगळ्यात खालच्या खालच्याच्या खालच्या लेवलचा जो व्यक्ती असेल ना, त्याचा विचार करायला जर का कोणी शिकलं ना, तर खरंच मी तुम्हाला सांगते ते कायम लक्षात राहील. तर आता या बाईचं असं आहे, मी अनेक वर्षांपासून मुंबईत राहते, पण पहिल्यांदाच असुरक्षित वाटलं. ठीक आहे, नशिबाने माझ्यासोबत पुरुष मित्र होता, एकटी असते तर काय झालं असतं. हे मुद्दामून एखाद्या गोष्टीला असं इमोशनल करायचं, म्हणजे 5 मिनिटं तिला थांबावं लागलं ट्रॅफिकमध्ये. म्हणे काय झालं असतं, माझ्यासोबत नशिबाने पुरुष होता, काय झालं असतं, अंगावर आले ते तुझा, म्हणजे हे अशी भाषा वापरायची. हे आंदोलनाला मुद्दामून बदनाम करण्याचे प्रयत्न चालले आहेत. हे ABP माझा जर का यांच्या ह्या ट्विटविषयी एक पूर्ण बुलेटिन चालवत असेल ना, याचं कारण आहे काल देवेंद्र फडणवीस यांच्या ऑफिसला जाऊन गणपतीची आरती करून आलेत. आता फडणवीसांनी यांना काय प्रसाद दिला हे काय सांगावं लागतं का? हे अशा बातम्या ज्यावेळेला ते चालवत आहेत, त्रास झालाच असेल ना. मी काय म्हणते की सगळेच आंदोलक किंवा सगळेच मराठा धुतल्या तांदळाचे नाही आहेत. काही लोक असतीलच की ज्यांना असं वाटतं की आपण पाहिल्यासारखे नाहीये, पण याचा अर्थही सगळेच्या म्हणजे जसं काही सगळेच्या सगळेच मराठा आंदोलक हे जणू काही मुंबई दर्शनासाठी आलेत, सगळेच्या सगळेच मराठा आंदोलक हे जणू काही टाइमपास करतायत, सगळेच्या सगळेच मराठा आंदोलक हे जणू काही हिच्या म्हणण्यानुसार महिलांविषयी गैरवर्तन करतायत. हे अशा प्रकारच्या कहाण्या आता मीडियामध्ये याला सुरुवात झालेली आहे, कारण काल देवेंद्र फडणवीस सगळ्या मीडियामध्ये जाऊन प्रसाद खाऊन आलेले आहेत, प्रसाद देऊन आलेले आहेत. अजून काय सांगावं लागतं? एकटी असती तर काय झालं असतं म्हणे. अगं बाई, पोलीस स्टेशनला जाणं इतका तुला त्रास झालाय तर तिथे कायदा सुव्यवस्था आहे ना, तुम्ही पोलीस स्टेशनला जा, पोलीस करतील त्याची तक्रार. तुम्ही मीडियावरून ट्वीट करून काय सांगत आहात? व्हिडिओ शूट करा म्हटलं तर. पण आंदोलक अजून चेकाळले, कशाला करायचं तर ना शूट? आंदोलक कशी काढतील, तू तर गाडीच्या आतमध्ये होती. तुम्ही कोण आहात, कुठे आहात याला काहीच अर्थ नाही. कोण आहात, कुठे आहात नाही, ते इथलेच लोक आहेत आणि ते इथे येणार. 100 वेळा मुंबईत येणार, 100 वेळा मुंबई दर्शन करणार, ते लालबागच्या राजाला जाणार, तिथल्या लोकांना खाऊ घालणार. भलेही लालबागच्या राजाला तुला अन्नक्षेत्र उघडं ठेवायला परमिशन नसेल, हे लोक तिथं अन्नक्षेत्र उघडतील, पण हे करतील.
पोलिसांनी चिडलेली बघितली, पण इथे कायदा सुव्यवस्थेच्या चिंधड्या उडालेल्या. कायदे आणि सुव्यवस्थेच्या चिंधड्या उडणं कशाला म्हणतात माहितीये का? ही जी राज्यामध्ये वाढलेली गुंडगिरी आहे ना, त्याला म्हणतात कायदा आणि सुव्यवस्थेचं परिस्थिती बिघडणं. लोकांनी उगीचच लोकांना त्रास देणं याला म्हणतात कायदा आणि सुव्यवस्था बिघडणं. एक महिला करदाती, हे सगळं अवघड आहे. एक महिला करदाते म्हणते मी टॅक्स देते. अगं तिथे जे आहेत ना सगळे आंदोलक, ज्यांना ती म्हणते की हे मुंबई दर्शन करायला आलेत, ते तुझ्या डायनिंग टेबलवर जे रोज येतं ना खाणं, जेवण, भाजी पोळी वरण भात खात असशील ना, प्रोटीनचं वरण, पल्स, त्याच्यानंतर स्प्राउट्स, हे सगळं त्यांच्या शेतातून येतं. करदाते तू असशील, ते पण करच भरतात त्यांना, पण ते घेणाऱ्या खताच्या पिशव्यांवर टॅक्स भरावा लागतो, त्यांना अवजारांवर टॅक्स भरावा लागतोय, त्यांना शेतीमधनं मिळणाऱ्या उत्पन्नाचा खर्चसुद्धा निघत नाही. ही त्यांची व्यथा, ही तू कधी समजून घेतलीयस का? तर मी खूप त्रस्त झालेली आहे. हिचं असं म्हणणं आहे, सरकार आणि नागरिक जबाबदारीच्या माकड चेष्टेपेक्षा खूप चांगली व्यवस्था पाहिजे. म्हणजे सगळी माकड चेष्टा आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे. ही कोण आहे? समजा या चक्रवर्ती बाई, तुला मुंबईत इतका त्रास होतोय मराठी लोकांचा, तर एक काम कर ना, दुसरीकडे नोकरी बघ. तू मुंबईत राहू शकते, आमचं काहीच म्हणणं नाही, कारण की मुंबई ही तर सगळ्यांचीच आहे आणि आपण भारताचे नागरिक आहोत, भारतातले सगळे लोक आपले बांधव आहेत. आणि माझं सांगणं आहे, मराठा आंदोलकांनी नाही, जर तुम्ही असं काही करत असाल करू नका. जो माणूस उपाशी बसलाय, जो माणूस पाणी पित नाही, अजूनही एक अन्नाचं कण नाही त्याच्या पोटामध्ये, त्या माणसाच्या या सगळ्या कष्टाला, एवढ्या सगळ्या त्या त्यागाला कुठेही गालबोट लागेल असं करू नका. कोणी असं करणारे असतील तर त्यांना शोधा, त्यांना तिथेच दम द्या. ज्याच्यामुळे हे काय आहे, अशा बातम्या हे ADP माझावाल्यांना करावं वाटणार नाही, त्यांना सुद्धा शरम वाटेल, लाज वाटेल. हे सगळं आज मला सांगायचं होतं. या आज दिवसभरात घडणाऱ्या वेगवेगळ्या अपडेट्स पुढेही येत राहतील, त्यामुळे व्हिडिओ बघत राहा, शेअर करत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.